Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
मदरसे के नाज़िम आला हज़रत मौलाना कारी शमसुद्दीन साहब को कि वो माइक पर तशरीफ़ लाए और खून के अतिये और यौम आज़ाद आज़ादी के उन्वान से मुख्तसर।
देखिए, दूसरे इंसान के लिए इतनी ज़रूरी है कि जो लोगों पर ये हाल आया है या जिन्होंने अपनी आंखों से देखा है, वो खून के आंसू रोते हैं, लेकिन वो रोना भी उनके काम बस बस नहीं हो सकता है। तो मेरे भाइयों, हम इसकी अहमियत को समझें कि अल्लाह ताला ने मुझे आपको सेहतमंद बनाया है। दुनिया की सबसे खूबसूरत नियामत इंसान का सेहतमंद।
अब मैं हमारे इस इस प्रोग्राम की आगे कड़ी बढ़ाते हुए हमारे आज के गेस्ट मेहमान खुसूसी हमारे शहर के ए पी आई सचिन इंगेवाड़ सर को गुजारिश करता हूँ कि वो रक्तदान शिविर के उन्वान से लोगों को कुछ पैगाम दें।
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या आष्टीतील सर्व नागरिक, रक्तदान श्रेष्ठदान हा एक नारा आहे आणि आजचा अवसर पण खूप चांगला आहे.
Swarajya_Varta राम राठोड, आष्टी.
स्वातंत्र्य दिवसावर यांनी जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे, आत्ताच सरांनी सांगितलं की आपला एक रक्ताचा बूंद, एक रक्ताचा थेंब समोरच्याचा जीव वाचवतो. नुसतं फक्त त्या एका व्यक्तीचा जीव न वाचवता पूर्ण फॅमिली जगते त्याच्यात. घरातला कर्ता व्यक्ती गेल्याच्या नंतर काय परिस्थिती असते ती आम्ही पंचनाम्याला गेल्याच्या नंतर पाहतो की डोळ्याला पाहावं पण वाटत नाही. घरामध्ये चार पाच मुलं असतात, ऍक्सिडेंटवर गेलेला असतो कर्ता पुरुष, एक महिला, चार मुलं मुली रडत असतात, ते करत असतात. सांगण्यास तात्पर्य एवढंच आहे की आपलं जे रक्तदान आहे तर एखाद्याचा जीव वाचवला तर पूर्ण कुटुंब वाचणार आहे त्याच्यामध्ये. मला नेहमीच आवडते, मागच्याच आठवड्यामध्ये लिखित पिंपरीला गुरुकुलमध्ये कार्यक्रम होता, रक्तदानाला चीफ गेस्ट म्हणून मला बोलवलं होतं आणि तिथंच केलं, नाही तर मी इथं पण रक्तदान केलं असतं. आठच दिवस झाले, त्याला लिमिट आहे तीन महिने कमीत कमी व्हायला पाहिजे. तरी जास्त गरमी होत आहे, वेळ न घेता सरांनी सांगितल्याप्रमाणे एकशे एकचा मागचा रेकॉर्ड आहे, यावेळेस दोनशे एक तरी व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे आणि माझे दोन शब्द बोलवतो. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.